आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न, जागतिक ॲथलेटिक्स दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 मे. प्रश्न 2, 11व्या बुडोकान आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये कुमाईट प्रकारात कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनाराग्य अभिषेक पंचवट याने. प्रश्न 3, खेलो इंडिया युथ गेम्स 2025 प्रथमच कोणत्या राज्यात आयोजित केले जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्यात. प्रश्न 4, कोणत्या एजन्सीने 2025मध्ये ऑपरेशन हॉक सुरू केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे CBI. प्रश्न 5, जागतिक आरोग्य संघटनेच्या इन्स्पायर धोरणावर आधारित बाल संरक्षण राज्य कृती आराखडा कोणत्या राज्य सरकारने मंजूर केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ राज्याने. प्रश्न 6, केअर एज स्टेट रँकिंग रिपोर्ट 2025 कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 7, IPLमध्ये प्रथमच सलग 6 षटकार कोणत्या खेळाडूने मारले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रियान पराग. प्रश्न 8, भारतातील ICAR संस्थांनी विकसित केलेल्या पहिल्या 2 जिनोम संपादित तांदळाच्या जाती अलीकडेच कोणी लॉन्च केल्या आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिवराज सिंग चौहान, कृषी मंत्री. प्रश्न 9, बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीश कुमार हे. प्रश्न 10, 2025चा सुदीरमन कप फायनल कोणत्या देशाने जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन. प्रश्न 11, 66वा महाराष्ट्र केसरी कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वेताळ शेळके. प्रश्न 12, रेल्वे सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जनजागृती वाढवण्यासाठी पश्चिम रेल्वेने कोणासोबत सहकार्य केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छोटा भीम. प्रश्न 13, भारताने अंगोलाला लष्करी आधुनिकीकरणासाठी किती दशलक्ष डॉलर्सचे संरक्षण कर्ज दिले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 200 दशलक्ष डॉलर्स. प्रश्न 14, कोणत्या देशाने भारताला हॉक I 360 तंत्रज्ञानाची विक्री करण्यास मान्यता दिली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न 15, नुकताच कोणत्या देशाने पाकिस्तानमध्ये असणाऱ्या दहशतवाद्यांवर एअर स्ट्राईक केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.